परंतु ही वस्तुस्थिती आहे की शेतकऱ्याच्या घरामध्ये किंवा शेतकरी मुलाला मुलगी द्यायला मुलीचे आईवडील तयार होत नाहीत. मुली शेतकऱ्याशी लग्न करायला अजिबात तयार होत नाहीत, कारण की ते
की अजूनही आपण जाती व्यवस्थेमध्ये अडकलेलो आहोत. जाती व्यवस्थेमध्ये माझ्या मुलीला माझ्या जातीतलाच वर पाहिजे किंवा मुलालासुद्धा माझ्या मुलाला माझ्या जातीतलीच शिकलेली, माझ्या पद्धतीची, माझ्या कुळातली, माझ्या यातलीच मुलगी पाहिजे, ही जी अजून एक मानसिकता आहे तेही त्याला प्रामुख्याने मुलांची लग्न न होण्याला अडसर आहे. म्हणजे प्रत्येकाने.
उमेदवारांच्यात असलेली तरुणांची संख्या वाढत जात आहे असं दिसतंय. त्यामुळे मुली उच्च शिक्षित होऊन चांगल्या नोकरीच्या संधी मिळवून उशिरा का होईना विवाहित होत आहेत.
आत्महत्या झाल्या. यामुळे सध्या मुलींची संख्या कमी आहे. तसेच मुलांची संख्या कमी असण्यामागे छोटे कुटुंब ही संकल्पना ही कारणीभूत आहे.
मी आता रिसेंटली एक केलेलं, एका मुलीला 25 लाखाचं पॅकेज मिळालं. त्यामुळे ती तिच्यापेक्षा उच्च, तिच्यापेक्षा जास्ती पगार असणाराच मुलगा वर म्हणून किंवा साथीदार म्हणून निवडणार. पण तेवढ्या कॅपेबल मुलं आजकाल नाही आहेत.
शिक्षणामुळेच त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तर प्रत्येक मुलीला असं वाटतं की बाबा, आपल्याला जो मिळणारा जोडीदार आहे तो शैक्षणिकदृष्ट्या उच्च शिक्षित असावा, त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग चांगलं असावं, कुटुंब व्यवस्था सुदृढ असावी त्याची.
मुलांची लग्ने का ठरत नाहीत? काय आहेत कारणे?
मुलांच्या लग्नाचा विषय हा सध्याचा ज्वलंत विषय आहे, कारण अनेक ठिकाणी आपण बघतो समाजामध्ये मुलांची वयं वाढलीत आणि वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे पूर्वी जी परिस्थिती होती की मुलींच्या लग्नासाठी संघर्ष करावा लागायचा, ती आता पूर्ण विरुद्ध झालेली आहे. आता मुलांच्या लग्नासाठी त्यांच्या पालकांना किंवा मुलांना फार परिश्रम घ्यावे लागत आहेत किंवा खूप अडचणींचा सामना करावा लागतो आहे. याला कारण म्हणजे एक तर मुलींची घटती संख्या आहे की जी आपण हे करतो सोनोग्राफी वगैरे, आणि त्याच्यामधनं मुलीचा म्हणजे मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात करण्यात येतो, त्यामुळे मुलींची संख्या ही लक्षणीयरित्या घटलेली आहे. सावित्रीबाईंनी जो शिक्षणाचा वसा दिला आहे तो आता त्याचा आपल्याला सगळीकडे दिसतंय की सर्व स्तरातल्या मुली आता शिकतायत, निदान ग्रॅज्युएट झालेल्या आहेत, सर्व क्षेत्रामध्ये मुली पुढं आलेल्या आहेत आणि स्वयंपूर्ण होत आहेत, स्वावलंबी होत आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. परंतु ज्यावेळी ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात त्यावेळेला लग्न करण्याचा विषय येतो, त्यावेळेला त्यांच्या अपेक्षासुद्धा अत्यंत उंचावलेल्या आहेत, त्यांच्या वाढलेल्या आहेत आणि मुलींच्या पालकांच्यासुद्धा अपेक्षा खूपच वाढलेल्या आहेत. म्हणजे त्यांना असं वाटतं पूर्वी मुलींची लग्न म्हणजे कुठलं तरी घर बघून, चांगलं घर बघून चांगल्या घरात गेली की मुलीच्या आईवडिलांना म्हणजे समाधान वाटायचं. पूर्वीचं कशी होती सामाजिक परिस्थिती की शेती ही उत्तम मानली जायची, व्यापार मध्यम आणि नोकरी कनिष्ठ. आता पूर्णतः आपल्या सामाजिक किंवा आर्थिक जे काही धोरण असेल, नियोजन असेल, त्यामुळे परिस्थिती पूर्ण बदललेली आहे आणि आता नोकरी उत्तम मानली जाते, व्यापार मध्यम मानला जातो आणि शेती ही अत्यंत कनिष्ठ अशी आपल्या याच्यामध्ये समजली जाते. समाजात हा समज पूर्णपणे रूढ झालेला आहे. याला कारण म्हणजे शेतीचं जे काही शेतकऱ्याचं उत्पन्न आहे ते उत्पन्न वाढत नाही आहे. शेतीची तुकडे तुकडे होऊन आता पुढे शेतीचं क्षेत्र आहे ते कमी झालेलं आहे वाटपानी, आणि कमी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या धोरणामुळं शेतमालाला भाव नाही किंवा आणखीन काही कारणं असतील वेगवेगळी, परंतु ही वस्तुस्थिती आहे की शेतकऱ्याच्या घरामध्ये किंवा शेतकरी मुलाला मुलगी द्यायला मुलीचे आईवडील तयार होत नाहीत, मुली शेतकऱ्याशी लग्न करायला अजिबात तयार होत नाहीत. कारण की ते जे कष्टाचं जीवन आहे ते आता कुणालाच नको आहे. उद्या अशी परिस्थिती येईल की जर शेतकरी मुलांची लग्न झाली नाहीत किंवा शेतकरी परिवारातल्या मुलांची लग्न झाली नाहीत, केवळ शेतीवर अवलंबून आहेत म्हणूनसाठी, तर इथून पुढं शेती करणार कोण, पिकवणार कोण? आणि आपल्या सगळ्यांसाठी हे जे शेतकरी राजा आज काम करतो ते काम करणार कोण, असा प्रश्न निर्माण होईल आणि शेती करायला कोणाचीच तयारी नाही असं सध्या तरी वातावरण दिसतं आहे. आज मुलींना काय पाहिजे की मुली स्वावलंबी झाल्या, सक्षम झाल्या, पण त्यांच्या अपेक्षा इतक्या वाढल्यात की त्यांना त्यांची अशी तयारी नसते की कोणीतरी कर्तबगार होतकरू मुलगा आहे, तेवढं त्यांना चालत नाही. आज मुलीच्या आईवडिलांना मुलगा हा वेल सेटल्ड लागतो. तो पुण्यामध्ये राहायला पाहिजे, पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये राहायला पाहिजे, त्याचा तिथं फ्लॅट पाहिजे, त्याला गाडी पाहिजे, त्याला लठ्ठ पगाराची नोकरी पाहिजे. पण हा विचार कोणी करत नाही की मुलांचं शिक्षण होऊन त्यांचं 25शी 30शी येईपर्यंत हे काही गोष्टी प्रत्येकालाच साध्य होतात असं नाही. आपला जो काही काळ गेला हे आपण विसरून जातो की या वयात आपल्याकडे काय होतं, आपण हे सगळं कष्ट करून मिळवलेलं आहे. आणि मुलींनी पण आपल्या जोडीदाराच्या बरोबर श्रम करून, कष्ट करून ते मिळवावं आणि त्या सार्थकतेचा अनुभव घ्यावा, आनंद घ्यावा, ही कल्पना पूर्णतः म्हणजे त्याला फाटा दिला जातो आणि वेल सेटल घराण्यात मुलगी गेली पाहिजे, घरात मुलगी गेली पाहिजे असा विचार केला जातो की तिला कसले कष्ट नको, तिला कसले श्रम नको आणि मस्त मजेत लाईफ जगायला पाहिजे. एवढाच विचार या शिक्षणाने या आजच्या पिढीला दिला काय, असा विचार म्हणजे असा प्रश्न पडतो की आपण शिकलो म्हणजे काय झालं, आपण शिकलो, नुसतंच शिकलो, आपण स्वतःपुरतंच शिकलो की आपल्याला चांगलं पैसेपाणी पाहिजे आणि चांगलं हिंडायला फिरायला पाहिजे, विकेंडला मस्त हॉटेलिंग करायला पाहिजे, एवढ्यासाठी आपण शिकलो का? आपण शिकलो कशासाठी? सावित्रीबाईंनी आपल्यासाठी शेणगोळे झेलले, एवढ्या संघर्षातनं आपण गेलो. सावित्रीबाईंनी एवढं आहे आपल्याला शिक्षणाचं जी ही मशाल हातात दिलेली, क्रांती केलेली आहे.
ती क्रांती कशासाठी केली असा प्रश्न खरंच पडतो की आजच्या मुली शिकल्या हे सावित्रीचं कष्ट आहे, आम्ही शिकलो हे तिचं पुण्य आहे आणि तिने ज्या कष्टातनं आपल्याला शिकवलेलं आहे त्या कष्टाचं मोल आपण जपलं पाहिजे आणि कष्टाला किंमत दिली पाहिजे. की सगळंच आयतं पाहिजे ही जरा कल्पना बाजूला ठेवली पाहिजे मुलींनी आणि मुलीच्या पालकांनी, की मुलगा कसा आहे ते बघा, मुलाचं वर्तन कसं आहे बघा, त्याची चौकशी नक्की करा, परंतु मुलाची नुसती इस्टेट आणि मुलाचा लठ्ठ पगार एवढंच बघून तुम्ही स्थळ निवडू नका, अशी खरंच म्हणजे मनापासून विनंती करावीशी वाटते की मुलाचं चारित्र्य बघा, मुलाचं घर कसं आहे बघा, माणसं कशी आहेत ते बघा, नक्की ती चौकशी करा. परंतु केवळ आर्थिक संपन्नतेचा निकष लावून मुलींची लग्न ठरवू नका. दुसरी गोष्ट अशी आहे की मुलींना सगळंच पाहिजे असतं, मग ते कष्टातनं तुम्ही मिळवा ना, दोघांनी मिळून हे सगळं उभं करण्याचा आनंद त्याच्यातनं मिळवा, असा एक संदेश इथं द्यावासा वाटतो की थोडंसं तुम्ही बोला आधी, लग्नाआधी, ठरवण्याच्या आधी पालकांशी बोला, घराशी, एक दोन्ही घरांनी मिळून बसा, दोन्ही आईवडिलांनी बसा आणि दोघांनी मिळून तो निर्णय घ्यावा. असं एक वाटतं की शिक्षणाने केवळ म्हणजे आर्थिक सक्षम नाही तर समज पण तुमची संपन्न करायला पाहिजे. अशा पद्धतीचं शिक्षण आज या मुलांना आणि मुलींना दोघांना पण देणं गरजेचं आहे, नाहीतर आपला समाज कुठल्या दिशेला जाईल हे आपल्याला सांगता येणार नाही. जर आपल्याला कुटुंब व्यवस्था खरंच टिकवायची असेल तर एकमेकांचा आदर करायला शिकलं पाहिजे. आपल्या घरात येणाऱ्या आपल्या पत्नीला तिला आदराने वागवलं पाहिजे आणि तिनंसुद्धा आपण ज्या घरात जातो त्या घरातल्या सर्व लोकांना, आपल्या पतीलाच नाही तर त्या सगळ्या लोकांना प्रेमाने आणि आदराने वागवलं पाहिजे. एकमेकांचा आदर केला तर हे कुठले प्रश्न राहतील असं वाटत नाही. मुलींच्या पालकांनी थोड्या अपेक्षा कमी करायला पाहिजे. एकाच वेळी सगळंच मिळेल असं नाही, थोडं ॲडजस्टमेंट दोन्हीही मुलांनी आणि मुलींनी दोघांनी पण करायला पाहिजे आणि तसं केलं तर चांगल्या पद्धतीने आपला समाज पुढे जाईल. अजूनही मुली काही एवढ्या खूप अशा बदललेल्या नाहीत, सगळे संस्कार त्या जपतात असं खरंच दिसून येतं. पण ते प्रेम मुलाच्या घरात सुद्धा त्यांना मिळालं पाहिजे आणि मुलींनीसुद्धा तो विश्वास दिला पाहिजे. कारण आमची पिढी आहे, आमची पिढी कशी गेली की आम्हाला आमच्या पिढीला टेन्शन होतं की ज्या घरात मी जाईन त्या घरात माणसं कशी असतील आणि मुख्यत्वे सासू कशी असेल, हा फार मोठा प्रश्न आमच्या पिढीतल्या मुलींना म्हणजे नवविवाहितांना त्या घरात जाताना असायचं. परंतु आता परिस्थिती बदलली. आमची पिढी अशी मधली दोन्ही बाजूनी प्रेस झालेली. आता आम्हाला भीती वाटते माझ्या घरात येणारी सून कशी असेल, माझ्या घरात येणारी सून नीट वागेल का, सगळ्यांशी प्रेमाने बोलेल का.
सगळ्यांचं प्रेमाने करेल का, अशी भीती त्या घरातल्या मुलाच्या आईला वाटत असते. तो विश्वास सासूनी आणि सुनेनी जर तुम्हाला राहायचं असेल एकत्र तर खरंच दिला पाहिजे आणि प्रेमाने घर उभारलं पाहिजे. लग्न म्हणजे केवळ मी आणि माझा नवरा असं न राहता, जर पूर्वी आपण म्हणायचो दोन घराणी एकत्र येतात, तशी दोन घरं जर एकत्र यावी वाटत असतील तर पहिल्यांदा सासूचं, सुनेचं, मैत्रिणीचं नातं पाहिजे. आणि मुलीच्या आईनं थोडी मुलीच्या संसारात कमी लुडबुड केली पाहिजे, असं एक मत आहे. कारण आताचं जे हे युग आहे, हे म्हणजे आता सगळं इंटरनेटचं युग आहे, मोबाईलचं युग आहे. दिवसातनं 7-8 वेळा तर ते माहेरी फोन असतो, किंवा हे थोडं कमी केलं पाहिजे. आपण ज्या घरात जातो ना त्या घरात थोडा वेळ दिला पाहिजे की त्या घरातल्या लोकांना समजून घ्यायला, हे करायला, आणि केलं तरी तिकडून आधार दिला पाहिजे मुलीने की नाही, आईने मुलीच्या, की लगेचच हे असं कसं तसं कसं असं न विचारता थोडं सामोपचाराने घेतलं तर खरंच संसार सुखाचा व्हायला वेळ लागणार नाही. आणि मुलांच्या लग्नासाठी आणखीन एक मुलांच्या लग्नासाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सगळ्यांना शहरातच पाहिजे, खेड्यात राहायला मुली आता तयार होत नाहीत. आता खरं तर सगळीकडे रस्ते झालेले आहेत, वाहनं सगळीकडे आहेत, घरोघरी आहेत, पण थोडीशी लाईफस्टाईल आपली बदलली पाहिजे. म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये अगदी छोट्या छोट्या फ्लॅटमध्ये गच्च गर्दीमध्ये लोकांना राहायला तरी चालेल, पण आम्हाला तिथे राहायचं आहे. आम्हाला मोकळ्या हवेत राहायला मुली तयार होत नाहीत. का तयार होत नाहीत माहिती नाही, परंतु थोडंसं हे सगळे आपण जे अटी शर्ती घातल्यात त्या आपण बदलल्या आणि पॉझिटिव्ह नजरेने थोडंसं बघितलं मुलांकडे की त्यांच्यातले चांगले गुण शोधले आणि मुलांचं चारित्र्य बघा, नक्की बघा, खूप चौकशी करा, पण त्यांच्या वर्तणुकीची करा, त्यांच्या स्वभावाची करा, त्यांच्या समाजातल्या वागणुकीची करा, ही सगळी चौकशी करा. फक्त आर्थिक संपन्नतेच्या निकषावरती लग्न ठरवायला जाऊ नका आणि मुलाची कर्तबगारी बघा. हां, त्याच्या आत्ताचं काय आहे आर्थिक, त्याचं स्टेटस काय आहे, बंगला आहे की नाही, गाडी आहे की नाही, दोघं मिळून करतील ना. मुलगी पण शिकले ना तुमची आणि मुलगा पण शिकलेला असेल, दोघं मिळून त्यांचा त्यांचा संसार उभा करतील, तेवढा विश्वास त्यांच्यावरती टाका. आणि अशा पद्धतीनं जर विवाह जमवले आणि खेळीमेळीच्या वातावरणात विश्वासाचं वातावरण तयार करून, तर मला वाटतंय की आपला समाज खरंच पुढं जाईल. यासाठी मुलीच्या आईवडिलांनी आणि मुलाच्या आईवडिलांनी आणि मुलांनी मुलींनी, कारण आता मुलाच्या आईवडिलांचा किंवा मुलीच्या आईवडिलांचा रोल फार कमी राहिला आहे. आता मुलांनी जर मुली शिकतात, जर मुली स्वतंत्र विचार करतात, तर मुलींनी आपल्या जोडीदाराचा विचारसुद्धा आपण स्वतः करायला पाहिजे. आणि आपण कोणाशी आपलं जमेल किंवा पुढचा चा स्वभाव कसा आहे, माझं आणि त्याचं जमेल का, आणि आयुष्य म्हणजे काय आहे, फक्त विकेंडला फिरणं, बाहेर खाणं म्हणजे आयुष्य आहे का, आणि आपल्याला नक्की काय करायचं आहे, आपण शिकलो कशासाठी. आपण जर बाहेर जातो, आपण नोकरी करतो, बाहेरसुद्धा आपल्याला बॉसचं ऐकावं लागतं, आपल्याला तिथले नियम सगळे पाळावे लागतात. मग घरात थोडंसं सासू सासऱ्यांचं ऐकलं म्हणून बिघडलं कुठं? थोडंसं ऐकलं, त्यांना मान दिला तर ते सुद्धा आपल्याला प्रेम देतात किंवा त्यांच्याकडनं प्रेम मिळवता येतं. कारण जर तू उद्या तुमची मुलं आहेत ती कुठेतरी डे केअरमध्ये ठेवणार, कुठेतरी अनोळखी लोकांच्या बरोबर तुम्ही स्कूल बसमधनं पाठवणार, काय काय घटना घडतात आपण पाहतो आणि वृद्धाश्रमांची संख्या वाढते. कशासाठी हे सगळं? जसं आपल्या आईवडिलांना आपण प्रेम देतो तसं सासू सासऱ्यांना सुद्धा आईवडील मानलं किंवा त्यांना ते थोडंसं अगदी आईवडील नका मानू, पण एक आपल्या घरातले मोठे व्यक्ती आणि माझ्या मुलांना यांच्यामुळं काही संस्कार मिळणार आहेत किंवा मी नोकरीसाठी बाहेर पडले तर आजी आजोबा म्हणून आजी आजोबांच्यापेक्षा आणखीन जास्त प्रेम त्या बाळाला कोण देणार आहे? कोणीच देऊ शकत नाही. या थोड्याशा या अशा स्वार्थी विचारातनं जर विचार केलात तर मला वाटतं की वृद्धाश्रमांची संख्यासुद्धा वाढणार नाही. थोडंसं प्रेम द्या. आज परत एकदा आपण सगळेजणं आपण बघतोय की जे असे फक्त जी स्वतंत्र कुटुंब व्यवस्था झाली त्याचे फायदे पण बघतोय, त्याचे तोटे पण बघतोय. फायद्यांपेक्षा तोटे हे जास्त आहेत आणि सगळीकडेच आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागते, सगळीकडे समजून घ्यावं लागतं. आपण बाहेर समजून घेतो तर आपल्या घरात आपल्या माणसांशी थोडं समजून घेतलं म्हणून फारसा आपला काही अहंकार दुखावला जात नाही. थोडासा अहंकार बाजूला ठेवून आपल्यामधला प्रेमभाव वाढवला आपल्या लोकांसाठी, आपल्या घरासाठी आणि आपल्या भविष्यासाठी तर मला वाटते फारसं अवघड काही राहणार नाही. कारण आता मानसिकता पूर्वीसारखी लोकांची राहिलेली नाही. ते आपल्या सुनेलासुद्धा सगळं स्वातंत्र्य देतात असं सर्वसाधारणतः दिसतं. एखादा अपवाद असेल, सांगता येत नाही. त्या ठिकाणी नक्की उभे राहा तुम्ही. जिथं तुमच्यावर अन्याय होतो ना तिथं नक्की उभे राहा. तेवढे तुम्ही सक्षम आहात, तेवढी सगळी माहिती आहे तुम्हाला कायद्याची. पण काही ठिकाणी कायद्याचा गैरवापर पण केला जातो की त्या ह्यांनी सासरच्या लोकांना ब्लॅकमेल केलं जातं, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले जातात. हे चुकीचं आहे. आणि असा सर्रास गैरवापर जर झाला कायद्यांचा तर मग राहणार नाही ना, ते कायद्यांनाही किंमत राहणार नाही आणि कुटुंब व्यवस्थेला सुद्धा किंमत राहणार नाही. आपल्याला कुटुंब व्यवस्था तोडायची नाही, जपायची आहे, नवीन त्याला चौकट आखायची आहे. त्याच्यामध्ये स्वातंत्र्य हे तुमचं अबाधित ठेवून प्रेम जर सगळ्यांना दिलं तर चांगल्या पद्धतीनं कुटुंब हे पुढं उभं राहील असा विश्वास मला वाटतो. सर्व नवविवाहित म्हणजे विवाह इच्छुक मुलांना आणि मुलींना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद.